मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे किल्ले रायगडावरती पोहोचलेले आहेत. किल्ले रायगडावरती तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा सुरू आहे. भर पावसात देखील शिवभक्तांच्या उत्साहाला तोड दिसत नाहीये, त्यामुळं या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. किल्ले रायगडावरती आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय आणि या सोहळ्यावरती मात्र पावसाचं सावट आहे. मात्र तरी देखील आज शिवभक्तांकडून या ठिकाणी मोठी गर्दी देखील जमल्याचं पाहायला मिळतंय. शिवभक्तांकडून राज्याभिषेक सोहळ्याची तयारी देखील सुरू आहे. मात्र किल्ले रायगड आणि परिसरामध्ये बुधवार दुपारपासून जोरदार पाऊस कोसळतोय. मात्र पाऊस असेल तरी देखील या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळतेय. तर हे दृश्य आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. किल्ले रायगडावरती आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय आणि या सोहळ्यावरती पावसाचं सावट असलं तरी देखील मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी या ठिकाणी गर्दी केली आहे.